Maharashtra राज्य शिक्षण संशोधन व प्रशिक्षण परिषद तथा युनिसेफ महाराष्ट्राच्या वतीने राज्यभरात पर्यावरण शिक्षणाचे प्रशिक्षण होत आहे. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, मोर्शी, अंजनगाव, वरुड, दर्यापूर या 7 तालुक्यातील 350 शिक्षकांनी या प्रशिक्षणात सहभाग घेतला. विद्या प्राधिकरण अमरावतीचे मास्टर ट्रेनर्स यांनी हसत खेळत हे प्रशिक्षण घेतले. युनायटेड नेशनची 17 शाश्वत विकासाची ध्येय पूर्ण करण्यासाठी शिक्षकांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. शिक्षक हा भावी पिढीचा निसर्ग साक्षरतेचा दुवा आहे. एमसर्ट, युनिसेफ तथा पर्यावरण शिक्षण केंद्र पुणे यांनी संसाधन साहित्य विकसनात महत्त्वाची भूमिका पार पाडली. तसेच युनिसेफ मार्फत Maharashtra Youth Icon for Climate Action ठरलेले गीता बेलपत्रे व धनंजय सायरे यांचे निसर्गा इन्स्टिट्यूट या संस्थेने या प्रशिक्षणाची व्यवस्थापन जबाबदारी पार पाडली.
आता हे जीवनाचं झाडं संतुलित आहे. झाडं हे संतुलित आहे म्हणजे इथे आपण ताण दिला तर थोडासा एकालाही जरी आपण धक्का दिला किंवा इजा पोहोचली तर बाकीचे त्याला काय झाडं हे सांभाळून घेतात. आता याच्यातलं एखादं जरी आपलं कनेक्शन तुटलं, जाळं तुटलं, एखादं तुटलं तर मधानी सोडलं, ह्या इथून हा तुम्ही सोडून द्या, हे सोडून द्या, हे सोडलं.
झाडाची कत्तल झाली.
आता जीवनाचं जाळं इथे हे पुन्हा वापस नाही येऊन राहिलं. म्हणजे एकमेकावर आपण प्रत्येक जण निसर्गामध्ये एकमेकावर.
आता पकडून द्या.
अमरावतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पांडा तथा जिल्हा शिक्षणाधिकारी श्रीयुत खरात यांनी व्यस्त वेळात जिल्हास्तरीय तसेच तालुकास्तरीय प्रशिक्षणाच्या यशस्वीतेकरिता शासकीय स्तरावरील यथोचित समन्वयन केले. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.